नमस्कार मैत्रिणींनो, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी आज बनवलं होतं केळाचं ज्यूस. बनवण्याचं कारण म्हणजे मध्यंतरी एक 8 दिवस माझी तब्येत खूपच खराब होती. त्यासाठी म्हणजे डॉक्टरांनी सांगितलेलं मला केळी खा किंवा काळी खजूर आणि काळा गूळ, शेंगदाणे. पण आता मला ना शेंगदाणे अजिबात आवडत नाही आहे आणि त्यामुळे मग हे असं मला खायला आवडतच नाही. त्यामुळे मी काय केलं आज, मला खूपच म्हणजे 7च पॉईंट रक्त सांगितलं असं सांगितलं डॉक्टरांनी. त्यासाठी मला आता हे बळजबरी खावंच लागेल. त्यामुळे मग मी एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये केळी घेतली, 3 खजूर घेतली, काळी खजूर ओली, थोडेसे 2-4 काजू बदाम घेतले आणि काळा गूळ घेतला. तो असा मिक्सरच्या आपल्या भांड्यामध्ये टाकून घेतलं. बघू शकता. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, म्हणजे मला असं व्हायचं की असं उभं राहिलं की चक्कर आल्यासारखं व्हायचं, म्हणून मी म्हणजे रक्त चेक केलं आणि त्या रक्तामध्ये म्हणजे चेक केल्याच्यानंतर रिपोर्टमध्ये सांगितलं की तुम्हाला रक्ताचं प्रमाण खूपच कमी, तुम्हाला जर थकवा जाणवत असेल, असं हातपाय वगैरे खूप दुखत असतील तर तुम्ही पण असं ज्यूस करून प्या. आणि असं काळे मनुके, काळा गूळ, काळी खजूर खा. आणि म्हणून त्यासाठी मी असं ज्यूस बनवलं. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. तुम्ही पण काळजी घ्या स्वतःची. बाय बाय सगळ्यांना.